शहांचा एक ट्विट आणि महाराष्ट्रात मोठा ट्विस्ट आलाय का? दोन दिल्ली दौऱ्यांचा नेमका अर्थ काय समजायचा? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा काल रात्री अचानक दिल्ली दौरा झाला. आज पहाटेच ते मुंबईत पोहोचलेत. फडणवीसांच्या दौऱ्यानंतर आज उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार देखील लवकरच दिल्ली दौऱ्याला जाणार आहेत. आणि या सगळ्यात देशाच्या केंद्रीय नेतृत्वाने म्हणजेच अमित शहांनी अजितदादांच्या राष्ट्रवादीचं नाव घेणं टाळलंय, त्यांच्या ट्विटमध्ये नाव घेणं टाळलंय. त्यांना कालच्या निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर म्हणजे राष्ट्रवादीला एवढं भरघोस यश मिळालंय तरी देखील अमित शहांनी राष्ट्रवादीला अभिनंदन देखील केलं नाहीये. त्यामुळे या सगळ्या राजकीय घडामोडी सहज दुर्लक्षित करण्यासारख्या नाहीयेत. केंद्र स्तरावर सुरू असणाऱ्या या हालचालींमुळे राज्याच्या राजकारणात चर्चांना उधाण आलंय. नेमकं महायुतीत काय सुरू आहे याचे तर्क लावले जात आहेत. माध्यमे तर सांगतायत मोठी घडामोड होऊ शकते महाराष्ट्राच्या राजकारणात. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण याच विषयावरती चर्चा करणार आहोत. नेमकं फडणवीसांचं दिल्लीत जाण्याचं काय कारण असू शकतं, अमित शहांनी नेमकं काय म्हटलंय, राष्ट्रवादीचा उल्लेख त्यांनी कसा टाळलाय, हे सगळं काही जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल 9 फेब्रुवारी रोजी रात्री अचानक दिल्ली गाठली. यावेळी देवेंद्र फडणवीसांनी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेतली असल्याचं म्हटलं गेलं. ही भेट झाल्यावर आज पहाटेच देवेंद्र फडणवीस मुंबईत दाखल झाले. मुख्यमंत्र्यांच्या या अचानक ठरलेल्या दिल्ली दौऱ्याला महत्त्व आलंय, कारण पुढील काही दिवसांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काही महत्त्वाच्या घडामोडी घडू शकतात. दोन्ही राष्ट्रवादी विलीन व्हाव्या यासाठी दोन्ही राष्ट्रवादीतला एक गट सातत्याने प्रयत्न करतोय अशी एक माहिती जी आहे ती एक सारखी माध्यमांमधून समोर येते आणि दोन्ही राष्ट्रवादींकडून विलिनीकरणाबाबत राज्यातल्या मित्र पक्षांसोबत देखील चर्चा सुरू झाल्याची एक माहिती आहे. राज्यात पुढील काही दिवसांमध्ये याच संदर्भात मोठ्या घडामोडी घडण्याचे संकेत मिळत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा गोपनीय दिल्ली दौराही त्याच अनुषंगाने असल्याची माहिती माध्यमे सांगतायत. झी 24 तासच्या वेब आर्टिकलमधून मिळालेल्या माहितीनुसार अजित पवार प्रत्येक मंगळवारी पक्षातील सर्व आमदारांची बैठक घेत असायचे. आज ही बैठक पहिल्यांदा उपमुख्यमंत्री म्हणून पदभार घेतल्यानंतर सुनेत्रा पवार यांच्या उपस्थितीत होणार आहे. देवगिरी या निवासस्थानी होणाऱ्या या बैठकीत जिल्हा परिषद निवडणुकांचा आढावा घेतला जाईल, तसेच पक्षाच्या विलिनीकरणाबाबत नेमकी काय भूमिका असावी याबाबत स्पष्टता घेण्याचा निर्णय देखील घेतला जाईल आणि त्यानंतर सुनेत्रा पवार दिल्लीला जातील आणि केंद्रीय नेतृत्वाची बैठक घेतील. आज रात्री त्या दिल्लीला रवाना होणार असून उद्या दिल्लीच्या केंद्रीय नेतृत्वाकडे सुनेत्राताई काय म्हणणं मांडतायत हे पाहण्यासारखं असेल. यात सर्वात आश्चर्यकारक बाब म्हणजे राज्यातील 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समितींचा निकाल जाहीर झालाय. या निकालामध्ये एक अजितदादांच्या पक्षाने सगळ्यात मोठं यश मिळवलेलं आहे. दुसऱ्या नंबरचा पक्ष ठरलेला आहे अजितदादांचा पक्ष. जिल्हा परिषदेत 731 जागांपैकी भाजपचे सर्वाधिक 233 सदस्य निवडून आले, त्यामुळे भाजप पहिल्या क्रमांकावर आहे. त्या खालोखाल अजित पवार गटाने 167 आणि शिंदे सेनेने तिसऱ्या क्रमांकाच्या म्हणजेच 162 जागा जिंकल्या. महायुतीच्या या विजयानंतर केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांनी एक्सवर पोस्ट करत महायुतीचं कौतुक केलं. मात्र या पोस्टमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं नाव घेतलं नसल्याने चर्चांना उधाण आलं. जिल्हा परिषद निकालात एनडीएचं अभिनंदन करताना शहा यांनी फक्त भाजप आणि शिवसेनेचाच उल्लेख केला. अमित शहा यांनी अभिनंदन करताना नेमकं ट्विटमध्ये काय म्हटलंय ते पाहूयात. शहा म्हणतात, निवडणूक कोणतीही असो, महाराष्ट्रासह देशाच्या कानाकोपऱ्यातील जनतेचा मोदीजींच्या नेतृत्वाखालील भाजप प्रणित एनडीएवर विश्वास आहे. महाराष्ट्र जिल्हा परिषद निवडणुकीत एनडीएला मिळालेला प्रचंड विजय हा मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारवरील जनतेच्या विश्वासाचा विजय आहे. या विजयाबद्दल मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेजी, भाजपा महाराष्ट्र अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी आणि सर्व कार्यकर्त्यांचे अभिनंदन करतो. हे ट्विट जेव्हा आपण पाहतो तेव्हा अमित शहा यांनी त्यांच्या पक्षाचे नेते रवींद्र चव्हाण यांचं देखील अभिनंदन केलंय, पण सुनेत्रा पवार किंवा अजितदादांच्या राष्ट्रवादीचा उल्लेख देखील केलेला नाहीये. हा असा उल्लेख न करण्याचं कारण राष्ट्रवादीची विलिनीकरणाची चर्चा कारणीभूत आहे का? अमित शहा यांना NCP वर कोणता भलताच संशय आहे का? आणि याबाबतचं फडणवीस यांचा दिल्ली दौरा झालाय का, याबाबतच झालाय का? आणि उद्या सुनेत्रा पवार देखील याच कारणासाठी भेट घेणार आहेत का? असे अनेक प्रश्न आता चर्चेत आहेत. सध्या तरी दादांच्या राष्ट्रवादीकडून विलिनीकरणाबाबत कोणतं अधिकृत वक्तव्य आलेलं नाहीये. सध्या तरी शरद पवार गटाचे नेते जे रोहित पवार आहेत ते या विषयावरती पत्रकार परिषद घेणार आहेत आणि त्यावेळी ते काय सांगतायत तिकडे सगळ्यांचं लक्ष आहे. विश्लेषकांच्या मते विलिनीकरणाची चर्चा कुठेच केंद्रीय नेतृत्वापर्यंत पोहोचलेली नाहीये, यावर केंद्रात नाराजी असल्याचं राजकीय वर्तुळात चर्चा आहे. आणि पुढे जाऊन एकसंघ राष्ट्रवादी सत्तेत आली तर ठीक, महायुती सोबत आली तर ठीक, पण नंतर काही वेगळा निर्णय होतोय का, यामुळे भाजपला राष्ट्रवादीच्या अंतर्गत निर्णयावर अजूनही शंका असल्याचं देखील म्हटलं जात आहे. आणि याच शंकेमुळे अमित शहा यांनी अभिनंदन करणं, राष्ट्रवादीचं अभिनंदन करणं टाळलंय का, हा प्रश्न आहे. तुम्हाला यावर काय वाटतं? ज्या सुरुवातीला तीन घटना मी तुम्हाला सांगितल्या, म्हणजे पहिली घटना फडणवीसांचं दिल्लीला जाणं, मग सुनेत्रा पवार यांचा नियोजित दिल्ली दौरा आणि अमित शहा यांच्याकडून राष्ट्रवादीचा ट्विटमध्ये उल्लेख न होणं, हे निव्वळ योगायोग आहे की राज्याच्या राजकारणातील कोणती मोठी घडामोड घडते? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.